आणि स्वतः सुनील दादांनी मान्य केला का तू जिंकला. मला बरा वाटला त्याचा फोन आला तो. आज तो मला कमीत कमी 100-200 माणसं म्हणा व्हिडिओ पाठवले आणि लिहून पाठवले, तुझी गाडी देवबाद नाही. तू माझे आणि विशालभाईची मुलं आदनांनी मान्य केला आणि गुड्डूनी मान्य केला, तो मला पटला.
मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकतात आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक विकासदादा खानावकर, विशालदादा खानावकर आणि सुनील पाटील घेसर आज चांगल्याचं पायरेकरी सोबत बसलेत. आपण विचारूया. विकासदादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज बोनिवलीच्या मैदानामध्ये मला वाटतं दोन गाड्या झाल्या गुलालाच्या. आज पक्षाने या मैदानामध्ये दोन गुलाला घेतलेली आहेत, त्याच्याविषयी सांगा.
नमस्कार. कापरीचे रे प्रसन्न काल भैरव प्रसन्न स्वर्गीय मनोहर शेठ खानावकर आणि स्वर्गीय भगवान शेठ खानावकर यांचा लाडका आणि सुनील भाऊ नेतालीचे यांचा पक्ष. आणि एक गाडी झाली माझी पक्ष आणि विमान, हा ती फायरची गाडी झाली. मग नंतर परत पडग्याचं नाव आला, तिथं सुनील भाऊने मी होतो, भाऊ मी नाव फिरवतो, बैल सैराट पाहिजे. भाऊ लगेच हो बोललं, फिरवा भाऊ नाव. ती गाडी सुटली पण नव्हती, मग या गाडीवर नाव फिरवलं आम्ही.
म्हणजे आज दोन्ही नावं तुम्हीच फिरवली का मैदानामध्ये?
दोन्ही नाव मीच फिरवले. पडग्यावाल्यांशी माझी गाडी होईत नव्हती, पण खिरकाला त्याही प्रेमापोटी माझ्यावर फिरवली, तवशी आपण पण प्रेमापोटी त्यांच्याशी खेळतो.
आणि आता खेळ पण तोच चाललाय मुंबईला, कारण बघा आज जरी गाड्या झाल्या तरी उद्या पहिल्यात पण असतात. आता तुमच्या बाजूला बसलेले चांगलं असं गाडा मालक सुनील पाटील, काय बोलायला एक सैराट विषय, कारण आज मुंबईला म्हटलं ना तर सैराटचा खूप मोठं नाव आहे, पक्षाचं पण नाव आहे, पण काय बोलाल सैराट विषय?
तुमच्याच माध्यमांशी मी सांगितला होता का मुंबईला पक्षा माझा आहे, पक्षाचा लोकांना वाटेल पक्षाचा स्वतःचा बैल आहे म्हणून अभिमान, पण सैराटला ओव्हरटेक करणारा बैल नाही कोण. मी मागं पण तुमच्या ऑडिओमधून बोललेलो, आज पण तुमचे पक्ष सैराट असेल ना तर सैराटला साथ देणारा बैल असेल तर ओव्हरटेक गाडीना कोणच करू शकत.
आणि त्याचं नाव सुद्धा तेच आहे, ओव्हरटेकिंग सैराट. आज ज्या नियोजनामध्ये गाड्या पळवल्या तुम्ही, दोन्ही ड्रायव्हर विषयी सांगा ना, दोन गाड्यांना कोण बसवलं?
पहिल्या गाडीवर बाबू बसला आणि सैराट आणि पक्षावर बाबूही पंकजला बसवला. दोघाही छान गाड्या हाकलल्या आणि दोघं पण नामांकित ड्रायव्हर आहे.
दोन्ही उजव्या साईडनं गाड्या झाल्या.
दोन्ही उजव्या साईडचेच गाड्या झाल्या.
आणि ज्या समोरून तुम्हाला फायर आणि मला वाटतं सुंदर ही पहिली गाडी होती, त्याच्यानंतर पडग्याचा रायफल आणि त्यासोबत कोहली कोपरचा वजीर, अशा दोन गाड्या झाल्या.
कोणी
त्या गाड्यांविषयी काय बोलाल, कारण अतिशय मुंबईमध्ये चर्चेच्या गाड्या आहेत त्या.
नाही, चांगलं आहे सगळं. आपण मुंबईचा खेळच प्रेमात खेळतो, आम्ही तर स्वतः सगळ्यांशी प्रेमात खेळतो. आता त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल, लास्ट परत सगळ्यांना समजत नव्हता का देव पडला माझ्या गाडीचा, का तो बैलांच्या एजन्सी पडला नव्हता, पण आम्ही स्वतःच पंचांच्या कमिटीत आहेत.
मग तिथं तो देव पाडला, तिथं भले आमच्या बैलाच्या पायात लागला का शेकड्यात लागला त्याच्याशी काहीच नाही, ती बाद ती बाद. मी विजयी असून सुद्धा मी त्या दिवशी स्वतःहून हरपत करलेली तिथं.
बरोबर आहे. उसटण्याला जी गाडी झाली आता तुम्ही 2 आड्यापूर्वीची ती गोष्ट करतात, म्हणजे तिथं बघा खूप चर्चा झाली गाडीची. कुठेतरी बघा एक मला वाटतं चांगली अशी गाडी तुम्ही मला वाटतं विमान आणि पक्ष ही गाडी याच्या आधी पण पिसराच्या मैदानामध्ये तुम्ही गाडी खेळलं होतं सोन्यासोबत, तिथं पण मला वाटतं तुमचा विजय झाला होता, पण इथं पण विजय झाला होता उसरण्याला, पण कुठेतरी लक बाय तुमची लक नव्हती, काय बोलाल तुम्ही?
लक होती, लक होती म्हणून ती गाडी मारली. भले आपलं देवबाद झाला तो बैलांच्या ह्याच्यानं झाला, माझे स्वतःचे बॅड लक मुलं झालं, माझे मुलं झालं, ते बैलांनी ना बाद केले काही देव.
आणि बरोबर आहे, कुठेतरी चर्चा होती की तुम्ही जास्त उत्सुकतापणा दाखवली.
हां, उत्सुकता राहणारच ना. महाराष्ट्राच्या दोन टॉपच्या बैलांना जर आपली गाडी पराजित करत असेल तर उत्सुकता किती असेल तुम्हाला पण माहिती आहे.
बरोबर आहे,
तुम्हाला सिल्वर बटन भेटलं तर तुम्ही जेवढे उत्सुक असतील ना त्याच्या डबल मी त्या दिवशी उत्सुक होतो आणि आनंदी झालो.
बरोबर आहे, कुठेतरी
माझ्या आता मनात घोर राहिला नाही.
आणि
आणि सगळ्यांना सांगतो एक, इथं कोणच मुंबईला टॉपला राहू शकत नाही. कोणी मनात भ्रम पण नका धरू का मी टॉपला राहीन म्हणून. कोण कांचा बैल येऊन कोणची गाडी मारून जाईल कधी माहिती होणार नाही.
बरोबर आहे. आता तुम्ही चांगलाचा उत्तर दिला, कारण भरपूर जण मुलाखती देताना सांगत असतात की आमची गाडी आत्ता पळाली, उद्या पळाली, सलग आम्ही 4 वर्षे 3 वर्षे. पण बघा आत्ताच्या घडीला जो मुंबईचा खेळ चाललाय ना, जे गाड्या पळतात, आज गाड्या विरोधात असल्या तर उद्या आपल्या बैलामध्ये कोण बैल कुठला बैल निघेल हे सुद्धा सांगू शकत नाही.
हां बरोबर. हे सुनील भाऊशी सुरुवातीला माझ्या दोन गाड्या झाल्या, दोन गाड्या झाल्या तर प्रेमानं आमचं फोन पण चालू होतं. आम्ही दोघांनी एकमेकाला भेटलो का गल्या पण भेटायचो. ते संबंध आपण जर एकुदेशी चांगला राहिलो तर पैरं राहतील. आपण शरद झाली म्हणून संबंध तोडायचं हे चुकीचं आहे. खेळ हे प्रेमाचा आहे, सगळ्याही खेळा एकमेकाशी.
विमानबद्दल काय बोलाल, कारण मला वाटतं आतापर्यंत खूप साऱ्या वेळेला तुमच्या पक्षामध्ये पळाला.
इमान माझा स्वतःचाच बैल आहे.
आधी
अण्णान पटेल आणि गुड्डू पटेलचा इमान, इमानची आणि पक्षाची पण गाडी एकदम टाईट पळात.
मला वाटतं तुमच्या कराराच्या आधी पण जे आपले भालगावचे गजानन शेठ होते त्यांच्यासोबत ज्या वेळेला पक्षाचा करार होता त्यावेळेला पण ही गाडी पळायची विमान आणि पक्ष.
हो हो, त्यावेळेला पण चांगली पडलेली आणि आता पण चांगली पडलेली. आज पण गाडी चांगली पडली आणि त्या दिवशी पण चांगली पडलेली.
आणि तुम्ही ज्या ज्या दिवशी बनावट करार केलाय म्हणजे चांगली वस्तू तुमच्या दावणीला आली, म्हणजे तुमच्या बाबांचा जे आशीर्वाद आहेत खरोखर कामी आले, ते काय बोलाल?
हो, आम्ही बैल घेणार नव्हतो, पण युवा बैलाचा फोन आला ना तर एका सेकंदात माझा मोठा भाऊ विशालभाईंनी ठरवला का विकास आपल्याला बैल घ्यायचे, तू येस म्हणून कळव लगेच. आणि आता तुम्हाला तुमच्या माध्यमांशी सांगतो, माझे दोन भाऊ शर्तीला नसतात, पण टीव्हीवर शर्यत चालू असले की ते बसून राहतात कधी विजय होईल. मग मोठ्याचं नाव विनोद भाई, मी भाईच बोलतो त्याला, आणि एक छोटा विवेक.
तिथं घरात जसे की चुंबरी ते शर्तीला नाही तिथं, ते तिथून बघतात.
तुमचे चांगले मित्र आहे आपले सुनील दादा पाटील यांच्याविषयी काय बोलाल दोन शब्द?
ते माझे मित्र आता झाले, पहिलेपासून विशालबाईचं नातेवाईक आहेत, ते साडू लागतात. ते झाले आमची प्रेमान शर्यत. आम्ही पण दोघाही मनाशी काढून टाकला की झाली ते जेली.
मग
आणि त्याही पण फोन केलं मनाने, मीनी पण त्यांना फोन केला.
बरोबर आहे. पण आता तुम्ही सांगितलं मगाशीच की हा खेळ आहे, पण याच्या पुढे कधी तुमच्या म्हणजे अपोजिटमध्ये गाड्या होऊ शकतात का?
आम्ही दोघा स्वतःचा प्रयत्न करू न व्हायचा.
नाही होण्याचे नक्कीच, म्हणजे पहिरेकरांचं काय असेल ते बघते.
पैरेकरांचा असेल ते असेल, पण आता राहिली एक महिना, मी आताच सांगून ठेवतो मी खेळणार नाही यांच्या विरुद्ध.
बरोबर आहे, त्यांच्याशी पण बोलूया. सुनील दादा नमस्कार.
नमस्कार.
छान नियोजन. जेव्हा पण आम्ही तुमची बाईट घेतो नक्की तुम्ही विका दादा, विशाल दादा असतील त्यांचा एक सांगत असतात की आमचं नातेवाईक, आमचं मित्र आणि त्यांच्यासोबत आमच्या गाड्या झाल्या, पण किती पण मोठा काल असो काय असो त्यांना जेव्हा पण बैल लागेल आमचा सैराट आम्ही त्यांना देऊ. आणि कुठेतरी आज पण दिला तुम्ही, काय बोलाल, कशी गाडी पळाली?
गाडी पक्षी सैराटची चांगलीच पडलेली आणि पिसाऱ्याला पण चांगलीच पळाली गाडी. काय सैराटला समोर बैल असला तर सैराट ओटक होऊन देत नाही गाडी.
जो नियोजन केला, कधी नियोजन केला, कधी सांगा ना.
नियोजन आमचं 2 दिवसापूर्वी झालेला होता. शिवाजीला मी बोललो का बैल आमचा पहिला दुसरा झालेला, पण मला तो पहिला नाही आवडला, तर मी शिवाजीला बोललो का नाही बरं आपण पक्षाला बैल देऊन टाकू. आता भाऊंचा मला भरपूर फोन येत होता, जिथे शेटला पण फोन येत होता, शिवाजीला पण फोन येत होता. शिवाजा मला बोलला का शेटचं जाम मला फोन येतात, काय करू? तर मी स्वतः शिवाजाला बोललो मी फोन करतो शेटला, तर बैल देऊन टाकू 4 तारखेला.
पक्षाविषयी काय बोलाल, कारण आज अतिशय चांगला असा मुंबई गाजवणारा बैल.
पक्ष म्हणजे पक्ष चांगलाच पळतो, वरून आला ना नाशिकवरून येऊन चांगलाच पळतो बैल. आणि त्याचा असं आहे तो कोणत्या पाठीला गाडी कोणाची पण मारू शकतो. कारण तो दिवशी पण उसाटण्याला पण चांगला पडला, गाडी चांगलीच होती, ती टॉपची पण होती आणि बैल पण चांगला पडला. मी भाऊला पहिले बोललो गाडी 100% होईल आपली.
बरोबर आहे. आणि जो तुम्ही नियोजन करता बघा, आता तुम्ही सांगितलं की नक्कीच आमचं सैराट आज समोरून गाडी कुठली पण असू दे पण ओव्हरटेक करतोय. भरपूर साऱ्या मागण्या आहेत तिथं, जसं तुम्ही पक्षाला दिले तर अनेक बैलांना देणार का तुम्ही, काय बोला?
बैलांना सर्वांना देणार. आता कसं आहे माहिती आहे का, नाते रिलेशन पण जपायला लागतात आणि सर्वांचं, आणि मी जास्त बैल गॅपवरच काढतो. आता हे 3-4 अड्डे झाले का लागोपाठ बैल काढला, आता थोडा बैलाला गॅप राहील.
बरोबर आहे. आणि आता तर सांगितलं तुम्ही मग थोड्या दिवसा म्हणजे विश्रांती देणार, मग आता काही मैदानं पण येतात, जसं आता 7 तारखेचं मैदान येतं, त्याच्यानंतर 11 तारखेचं मैदान येतं, मग सैराट कारण प्रेक्षकांची मागणी असते सैराटला तिथं पलताना बघायचे.
7ला नाही बैल पळणार, 9ला आणि 11ला बैल पळणारे पैरे झालेले आहेत ते.
बरोबर आहे. आणि आज ड्रायव्हर विषयी काय बोलाल तुम्ही दोन शब्द?
ड्रायव्हर विषयी काय, पंकज ड्रायव्हर आपला घरचा आहे आणि पंकजला सर्व सैराटचा माहिती आहे काय कुठं उचलात. आणि पंकज सारखा मुंबईमध्ये आली ड्रायव्हर नाही, त्याला भरपूर माहिती आहे आणि कोणता बैल कुठे उचला कोणता बैल कुठे उचला त्याला बरोबर माहिती आहे. आता पण गाडी आमची मागे होती, पण मला पंकजवर विश्वास आहे ना, मला सैराटवर पण विश्वास आहे का गाडी काढून देईल. मला पंकज परत बोललेला तू टेन्शन घेऊ नको, तुला गुलाल घेऊन देतो मी.
बरोबर आहे.
नातेवाईक आणि पैरेकरी काय बोलाल आज?
नाही तो एक म्हणजे दोन वेळा गाडी पण झालेली भाऊंची आमची जी ना, आम्ही तिसऱ्यांदा स्वतःहून फोन करून शिवा म्हात्रेला मी बोललो का विकास शेट, त्या शिवा म्हात्रेला माहिती आहे आपल्या रिलेटिव्ह आहेत, शिवाला मी बोललो स्वतःहून का विकास शेटला बैल जायचं एकदा आपल्याला, तर शिवादाने स्वतःहून शेटला फोन केला आणि बैल देऊन टाकला.
आधी जी बाकी सीझन राहिलेली या पुढच्या सीझनमध्ये पण मला वाटतं ही जोडी पळेल.
हो पळेल, 100% पळेल.
आता दादा मगाशी तुम्ही उल्लेख केला जी उसरण्याला गाडी झाली, कुठेतरी एक संघटनेच्या पदावर तुम्ही असताना बघा तुम्ही स्वतः एक चांगला असा डिसिजन घेतला, कारण कुठेतरी तुम्ही जर तुम्हाला एक या घेतला असता, विजय घेतला असता तर कुठेतरी आपल्या संघटनेवर गालबोट लागला असता. तर हा डिसिजन तुमचा मला खूप आवडला, काय बोलाल?
तो निर्णयाचा असा होता की जर तुम्ही माझा मोबाईल चेक केला ना आज, तर म्हणा कमीत कमी 100-200 माणसं म्हणा व्हिडिओ पाठवले आणि लिहून पाठवले, तुझी गाडी देवबाद नाही, तुला गुलाल झालेला आहे, तो व्हायब्रेट झाले ना त्याच्यात देव पडले. मी बोललो जिथं नशीब आपलं खराब तिथं काहीच नाही, गाडी पडले ते पडले. आम्ही दोन भावाही डायरेक्ट मान्य केला. आणि मी तुमच्या माध्यमांशी सांगतो, माझे आणि विशालभाईची मुलं आदनांनी मान्य केला आणि गुड्डूनी मान्य केला, तो मला पटला. का तर त्या दोघाही शेवटी माझा पण बैल होता, त्यांचा पण बैल होता, त्यांना दोघांना मान्य नव्हता. पण ते आम्ही सांगितलं ना जाऊन दे विषय सोडून दे, त्यांचा आपला देव पडला, विषय खपला, ते मान्य केला.
बरोबर. म्हणजे आता हा मेसेज मला वाटतं प्रत्येकाने घ्यावा. कुठेतरी बघा आपली हार असल्यानंतर काही आता मी बघतो मैदानामध्ये गेल्यानंतर ना थोडा कालवा होतोय, जे डिसिजन बघायला तर तुम्ही पण असतात कुठे कुठे मान्य होत नाही लवकर, तर काय बोलाल तुम्ही?
आम्ही डायरेक्ट मान्य केला, तर देव पडला तिथं आपला विषय खपला. म्हणा रास अड्ड्यान पण सगळे व्हिडिओ दाखवले, गाडी नाही बाद झाली, गाडी नाही बाद झाली, जाऊन दे नशिबान असेल तो भविष्य नाही या करत. आणि स्वतः सुनीलला त्यांनी मान्य केला का तू जिंकला, मला बरा वाटला त्याचा फोन आला तो. आणि आता तुमच्या माध्यमांशी मी परत एक दादा धन्यवाद करतो जितेश शेट कालन आणि सुनील भाऊचा, यांनी माझी दोस्ती जपली आणि यांनी आता जपलं, मला बरा वाटला.
आणि नक्कीच असाच खेळ दाखवा. थोडंसं आता जिते दादाशी बोलूया आपण. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपले प्रसिद्ध गाडा मालक जिते दादा पण इथे जुडल्यात. काय बोलाल दादा, आज कशी गाडी पळाली?
आज गाडी एक नंबर पळाली आणि दादाच्या मनातली गाडी होती ती एक नंबर आणि एक नंबरच गाडी पळाली आणि विजयी झाली गाडी.
ह्याच्या आधी आता दादांनी सांगितलं की आमच्या विरोधात पण गाड्या झाल्यात, पण कुठेतरी आता आमचं बोलणं झालं की आता आम्ही पैऱ्यामध्ये पळू.
हो, आता काय मुंबईची सिस्टीमच तशी झाली की आज शर्ती पण होतात आणि उद्या पेरे पण होतात.
बरोबर आहे. आणि बोनिवलीच्या मैदानाच्या काही आठवणी सांगा ना तुमच्या, कारण आज मला वाटतं तात्या नसलं तरी तात्यांचा वारसा त्यांची मुलं चालवतात.
बोनिवलीच्या मैदान मी जेव्हापासून शर्ती नेतो, जेव्हापासून मैदान चालू झालं आजपर्यंत मी शर्यत पडली नाही आपल्या मैदानात. आजपर्यंत आपली गाडी पडली नाही बोनिवलीच्या मैदानात.
म्हणजे तुमच्या दावणीची जी बैल होती ती पण आता करार केलेला आहे सैराट ही पण, आणि गुलाल म्हणजे तुमच्या नशिबाला आहे इथं बोनिवलीच्या मैदानात.
हां, बोनिवलीच्या मैदानात आपला गुलाल 100% असतो.
आणि पक्षाविषयी काय बोला दोन शब्द?
पक्षा पब्लिकचा भिताड आहे आणि दादांनी एक नंबर बैल घेतला आहे. याच्या पहिले पण दादाचा पब्लिकचाच बैल होता राणा बघून, त्यांनी पण भरपूर नाव गाजवलं दादाचा आणि ह्यो पण गाजवतो आज पण पक्षा.
आणि आता तुम्ही बघितलं जसा खूप साऱ्या मागण्या, आता सुनील दादा आणि तुम्ही दोघं मॅनेज करतात, तर भरपूर जणांचं आता मला पण कॉल येतात की दादा आम्हाला सैराट बैल मिळवून द्या, काय बोलाल तुम्ही? कारण माझ्या हातात नाही, ते तुमच्या हातात आहे.
कसा माहिती आहे का, भरपूर जण फोन करतात पण आपल्याला जुने लोकांनी पण समजलं पाहिजे ना. आता दादाचे आणि आमचे पूर्वीपासून संबंध आहेत. दादाने आपल्याला तेव्हा पण बैल दिली होती ना, आपण पण दादाला बैल दिली. मग दादाने आज बैल मागितलं तर आपल्याला द्यायला पाहिजे ना बैल, आपण पण दादाला बैल.
म्हणजे आता तुमचं सांगण्याचं तात्पर्य की शब्दाला महत्त्व दिलं पाहिजे याच्या.
हो, शब्दाला महत्व दिलं ना. या क्षेत्रामध्ये कसं आहे माहिती आहे का, आज दुनिया आपला बैल बोलतो मग आपल्याला दुनिया फोन करेल, पण जे फोन करणार ते बैल देणार नाही आपल्याला. जे आपले जुने संबंध आहेत तेच बैल देणार आहेत.
बरोबर. चला, जास्त वेळ नाही घेत. आणि जो आज तुमचा गुलाल झाला, चांगली अशी गाडी पळाली, याच्या पुढे पण ही गाडी पळावा आणि पक्ष आणि सैराट कायम गुलालात राहावा, माझ्याकडून कायम शुभेच्छा असतील तुम्हाला.
तुमचे पण चॅनेलला धन्यवाद आमचा.
असा तुमचा आशीर्वाद असू द्या.